नमस्कार, मी सोनू आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी शिकवणार आहे तुम्हाला गोधडी शिवायला. आणि आज मी जुने काही कपडे काढलेले होते माझ्या घरी, तर त्याच्यामध्ये मला 2-3 बेडशीट भेटल्या आणि त्या खूप जुन्या होत्या आणि त्याचे कलर पण खूप फेड झाले होते. तर मी आपण त्या टाकून दिल्याऐवजी आपण छान त्याचे गोधडी बनवू शकतो. तर हे बघा, मी काढले काही कपडे, याच्यामध्ये भेटला मला 2-3 बेडशीट. तर हे मी 2 बेडशीट अशा आथरून घेतल्या एकावर एक आणि आता त्या मी अशा शिवून घेतल्या. मोठे मोठे टाके मारायचे त्याला आणि धागा तुम्ही जाड धागा भेटतो मार्केटमध्ये बघा, आणि मोठी सुई पण मिळते, त्या धाग्याने तुम्ही शिवू शकता. आणि नसला तर तुम्ही दुसरा धागा पण घरी जो अवेलेबल असेल तो वापरा. आणि 2 चादर मी जोडून घेतल्या आणि त्याच्यावर ना 2 सेम बेडशीट, सिंगल बेडशीट त्या थोड्या घेतल्या मी आणि त्याला मी वरून त्याला कवर लावते, खोड लावली. तर खोड मी आधी अशी आतमधून दोन्ही साईडला आधी शिवून घेतली, नंतर त्याच्यामध्ये ते 2 बेडशीट घातल्या आणि आता ते सर्व ना एका साईडला आतमधले बेडशीट आणि वरची जी आपण खोड तयार केली आहे कवर त्याला धरून आणि खालची बेडशीट आणि कवर सहित दोन्ही मिळून ना आपण त्याला शिवून घ्यायचं, म्हणजे ते गोळा नाही झाला पाहिजे. आणि असं चारी बाजूनी असं मोठे मोठे टाके मारून शिवून घ्यायचं. आणि हे मी आता शिवत आहे. बेडशीट अशी खाली टाकल्यावर आपण ना त्याला साईड जर इकडे तिकडे सरकत असेल किंवा मग आतमध्ये ना गोळे होतात काय, तर तुम्ही ना साईडला काहीतरी कॉर्नरवर ओझं ठेवायचं काहीतरी असं. आणि हे आतमध्ये थोडा फोल्ड करून कपडा याला असं दोन्ही साईडने आता बंद करून टाकू. आणि गोधडी कशी आपण हाताने शिवतो आणि तशी आणि दीर्घकाळ ही टिकणारी आहे आणि खूप छान अशी व्यवस्थित बनते आणि मार्केटची गोधडीपेक्षा पण छान बनली आहे. तुम्ही बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, तुम्हाला दिसेलच. तर आता मी हे ना सरळ करते, कारण याच्यामध्ये काही गोळा नको व्हायला. जे पण मी बेडशीट आतमध्ये घातले ते मी चारी बाजूला शिवून घेतल्या, कारण त्यामध्ये ना गोळा नाही झाले पाहिजेत म्हणून. आणि माझ्याकडे ही लेस आहे आणि मी लेस त्याला लावते. तर तुमच्याकडे लेस अवेलेबल नसेल तर तुम्ही ना ब्लाऊज पीस असतात, काही साड्या असतात, साड्यांमध्ये ब्लाऊज पीस असतात काही जे आपण नाही शिवत, तर ते जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते थोडे थोडे असे पट्टीमध्ये कट करून साईडला त्याची पट्टी लावू शकता.
तर मी हे आता पूर्ण पट्टी ना कॉर्नरला एक ना फिट करून घेते, टाचे मारून घेते याला. आणि नंतर चारी कॉर्नर पूर्ण गोधडीच्या चारही साईडला मी हे पूर्ण लेस लावून घेत आहे आता. तर याला मोठे मोठे टाके मारायचे, जास्त बारीक पण नाही मारायचे. तर हे बघा, माझी पूर्ण आता चारी बाजूला लेस लावून झालेली आहे. आणि या पद्धतीने तुम्ही गोधडी शिवून बघा, खूप छान एकदम व्यवस्थित बनेल, काही आतमध्ये गोळा होणार नाही, काय नाही. आणि घरातल्या जुन्या बेडशीट पण आपल्या कामात येतील, यूज होतील त्या पण. आणि तुम्हाला ही गोधडी मी शिवली आता कशी वाटली तुम्ही जरूर मला सांगा कमेंटमध्ये. आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ.